Sri Swami Samarth. स्वामी म्हणतात, कुठलीही गोष्ट संयमाने करा, घाईत यश मिळत नाही, बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण बनवणार आहोत चकलीची भाजणी. चला तर सुरुवात करूया. जो ग्लास दाखवलेला आहे त्या ग्लासने 3 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. राशनचे तांदूळ आहेत, स्वच्छ पुसून धुवून घेतलेले आहेत आणि सोबत आता भाजून घ्यायचे आहेत. भाजायचे कसे तर पांढरे शुभ्र होईपर्यंत, चांगले असे तांदूळ फुटेपर्यंत भाजायचे आहेत. जेव्हा पांढरे शुभ्र फुगून वर आले तांदूळ की समजायचं भाजून झालेले आहेत. आता एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे, ती पण छान भाजून घेतलेली आहे. जेव्हा उडीद डाळ तुम्ही चकलीच्या भाजणीत टाकताना खूप छान खुसखुशीत चकल्या होतात. त्याच वाटीने एक वाटी धने घेतलेले आहेत, ते पण भाजून घेतलेले आहेत. उडीद डाळ आणि धने एक साईडला ठेवलेले आहेत. आता जी वाटी दाखवलेली आहे त्या वाटीने एक वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे पण छान भाजून घ्यायचे आहेत, ते तांदळात टाकलेले आहेत. आणि इकडे अर्धी वाटी जिरे घेतलेले आहेत, जिरे पण भाजून घेतलेले आहेत. जिरे धने जिकडे ठेवलेले आहेत त्या धन्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता ज्या ग्लासने 3 ग्लास तांदूळ घेतले होते त्याच ग्लासने एक ग्लास म्हणजे सपाट ग्लास भरून चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळ पण छान लाल खरपूस भाजून घ्यायची आहे. चणा डाळ नसेल तर फुटाणे घेतले तरी चालते, म्हणजे भाजलेली डाळ भेटती ना विकत, ती घेतली तरी चालते. पाहू शकता सगळं थंड झाल्याच्या नंतर दळून आणलेलं आहे आणि दळून आणल्याच्या नंतर चाळून घ्यायचं आहे. आपल्याला तसंच वापरायचं नाही, चाळून घ्यायचं आहे. आता ज्या ग्लासने तांदूळ मोजून घेतले होते त्याच ग्लासने 3 ग्लास पाणी घेतलेलं आहे. एकदम परफेक्ट माप घेतलेलं आहे. पाण्याचं बघा कमी जास्त झालं तरी चालतं. आज आपल्याला या चकलीमध्ये तेलाचा अजिबात वापर करायचा नाही, एकदम कमी वापर करायचा आहे, खूप जास्त तेल वापरायचं नाही. आता सगळे मसाले पाण्यातच टाकायचे आहेत. मी लाल तिखट घातलेलं आहे, हळद घातलेली आहे आणि धनेपूड जिरेपूड काहीच घालायचे नाही. खूप सारा ओवा घातलेला आहे आणि खूप सारे तीळ घातलेले आहेत, कारण धने आणि जिरे आपण पिठामध्येच दळून आणते वेळेसच टाकलेले आहेत, त्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये काहीच टाकायचे नाही. आणि 1 चमचा भरून फक्त तेल घातलेलं आहे. आता पाण्याला उकळी आली की सगळं पीठ यामध्ये हटून घ्यायचं आहे आणि हटून घेतल्याच्या नंतर 1 तासभर तसंच झाकून ठेवायचं आहे. आता त्यातलं अर्ध पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यात चकल्या करणार आहे. आता थंड पाणी घेतलेलं आहे उंडा मळायसाठी. तर बघा उंडा छान मळून घ्यायचा आहे, एकदम नरम, जास्त पातळ पण करायचा नाही आणि जास्त घट्ट पण करायचं नाही. खूप घट्ट केलं तर चकल्या तुटतात आणि खूप पातळ केलं तर चकल्या चांगल्या पडत नाहीत आणि तळायला वेळ लागतो. आता हे थोडासा घट्ट झाला होता उंडा म्हणून चकल्या तुटत होत्या, पण आकार तुम्ही कसाही करा, आकार आता दुसरं एखादा सोबत माणूस असेल तर करायला लागायला काय हरकत नाही, पण मी एकटीच करणार होते, जशा आल्या तशा केलेल्या आहेत. तुम्ही याचा गोल आकारसुद्धा करू शकता. आता हे चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे, त्यावर एक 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 करून टाकत आहे आणि इकडं तेल गरम करायला ठेवलेलं आहे, लगेच तेलात तळायला टाकत आहे.
थोडासा घट्ट उंडा केला ना बघा काय होतं, चकल्या लगेचच तळल्या जातात आणि खायला एकदम खुसखुशीत होतात. आता हे त्याच्यात तेल कमी टाकण्याचं काम बघा, तेल कमी कमी टाकल्यामुळं आपलं तेल पण कमी लागतं आणि चकलीला अजिबात तेल लागत नाही. तुम्ही जर तेलाचा वापर केला तर चकली तेलात टाकली की वितळते आणि चकलीला तेल लागतं आणि खाल्ल्याच्या नंतर ॲसिडिटी होते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.